नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहूयात महत्त्वाची बातमी. अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी आलेल्या गुन्हेगाराकडून पोलिसांनी 2.5 लाख रुपयांना 12 किलो गांजा जप्त केला आहे. मोबिन शेख असं अटक केलेल्याचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी आणि त्यांचे सहकारी कोंढवा परिसरात पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार अजीम शेख यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की कोंढवा येथे एक जण गांजा विक्रीकरिता येणार आहे. या माहितीची खात्री करण्यासाठी अंमली पदार्थ विरोधी पथक घटनास्थळी गेले. रस्त्याच्या कडेला थांबलेल्या मोबिन शेख याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 2,40,000 रुपयांचा 12 किलो गांजा आणि मोबाईल असा 2.5 लाखांचा माल जप्त केला. कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.